Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. रत्नागिरीमधून एक धक्कादायक आणि दुःखद बातमी समोर आली आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या निर्णयाच्या विरोधात रत्नागिरीत काल मोर्चा काढण्यात आला. मात्र त्याच मोर्चामध्ये सहभागी झालेल्या एक नेत्याच्या दुर्दैवी मृत्यूमुळे मोर्चाला गालबोट लागलं. सकाळी आंदोलनात सहभागी झालेले ओबीसी नेते, सामाजिक कार्यकर्ते सुनील नवले याचं निधन झालं. राज्यात गेल्या काही काळापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका रखडल्या आहेत. याबाबत आता महत्त्वाची माहिती समोर आली आहे. आज सर्वोच्च न्यायालयाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवरील याचिकेवर सुनावणी पार पडली. या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत निवडणुका घ्या असा स्पष्ट आदेश दिला आहे. राज्यात सध्या परतीच्या पावसाचा धुमाकूळ पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अतिवृष्टी आणि ढगफुटी दृश्य आणि ढगफुटी सदृश्य पाऊस कोसळत आहे. त्यामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. अनेक जिल्ह्यात काढणीला आलेली पिकं पाण्याखाली गेली आहेत. यामुळे अनेक शेतकऱ्यांनी तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. आता या नैसर्गिक आपत्तीबद्दल आणि राज्य सरकारच्या भूमिकेबद्दल ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी तीव्र शब्दात टीका केली आहे. देवाभाऊंच्या जाहिरातीसाठी कोट्यावधी रुपये उधळतात, तेच कोट्यावधी रुपये तुम्ही शेतकऱ्यांना तातडीने मदत म्हणून दिले असते तर काय बिघडलं असतं, असा सवाल उद्धव ठाकरेंनी केला आहे. न्हावा शेवा बंदरात महसूल गुप्तचर संचालनालयाने मोठी कारवाई केली आहे. पाकिस्तानी वस्तूंनी भरलेले अठ्ठावीस कंटेनर जप्त करण्यात आले आहेत. या मालाची ऑर्डर ही भारतीय व्यापाऱ्यांनी दिली होती, पण डी आर आय मुंबईने हा माल जप्त केला आहे. चुकीच्या कागदपत्रांसह पाकिस्तानची कन्साइनमेंट मंजूर करणाऱ्या एका कस्टमर ब्रोकरलाही ताब्यात घेण्यात आले आहे. आता या कंटेनरमध्ये नेमकं काय होतं असा प्रश्न सर्वांना पडला आहे. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
राज्याच्या राजकारणात सातत्याने चर्चेत असलेल्या ठाकरे बंधूंबद्दल दुरावा दिवसेंदिवस कमी होत आहे. मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आल्यानंतर ठाकरे गटाचे सर्व सर्वेसर्वा उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे सतत एकमेकांची भेट घेत आहेत. त्याच आता त्यातच आता गेल्या बुधवारी दहा सप्टेंबरला उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्या दादर येथील शिवतीर्थ या निवासस्थानी दाखल झाले. यावेळी त्यांनी राज ठाकरेंची भेट घेतली. ही भेट कोणत्या कारणासाठी होती याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात होते. आता उद्धव ठाकरे यांनीच या भेटीमागील खरे कारण स्पष्ट केले आहे. मातोश्रीवर आज धाराशिवच्या काही कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. यानंतर उद्धव ठाकरे यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी पत्रकारांनी त्यांना विचारलं की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेले काही माजी नगरसेवक परत येण्यासाठी इच्छा आहेत तर त्यांना तुम्ही घेणार का? त्यावर उद्धव ठाकरे म्हणाले की ते तुम्हाला येणाऱ्या दिवसात दिसेलच. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उद्या वाढदिवस आहे. ते पंचाहत्तर वर्षाचे होत आहेत. हा वाढदिवस महत्त्वाचा आहे. यावर उद्धव ठाकरे म्हणाले की मोदी कोणी माझे दुश्मन नाहीत, मी त्यांना माझं दुश्मन मानत नाही. ते जरी ते जरी मला शत्रू मानत असले तरी मी त्यांना दुश्मन मानत नाही. ते ज्या पद्धतीने शिवसेना खतम करायला निघाले आहे ते राजकारण कोणी सहन करू शकत नाही. मोदींच्या मनात पाप असले तरी मी त्यांना शुभेच्छा देतो, त्यांच्या हातून चांगला कारभार व्हावा असं उद्धव ठाकरे म्हणाले. राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायत या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची प्रक्रिया घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने आता राज्य सरकारला मुदतवाढ दिली आहे. त्यानुसार आता राज्य सरकारला एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले होते. मात्र ही मुदत आता संपत आली असून एकाही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक पार पडली नाही. या संदर्भात मंगळवारी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. त्यावेळी न्यायालयाने राज्य सरकारला निवडणूक प्रक्रियेतील विलंबाविषयी जाब विचारला. तेव्हा राज्य सरकारने आपली बाजू मांडली असता न्यायालयाने आता राज्य सरकारला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ दिली आहे. राज्य सरकारने हैदराबाद गॅजेटियरचा शासन निर्णय जाहीर केल्याने मराठा समाजातील नागरिकांना कुणबी म्हणजेच ओबीसी प्रमाणपत्र मिळवण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मात्र ज्याप्रमाणे हैदराबाद गॅजेटियरच्या आधारे मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्र दिलं, त्याचप्रमाणे बंजारा समाजालाही एस टी वर्गातून आरक्षण देण्याची मागणी जोर धरत आहे. बीड, जालना, सोलापूर नंतर धाराशिव जिल्ह्यातील तुळजापुरातही बंजारा समाजाने ठिय्या आंदोलन केले. बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेट प्रमाणे एस टीत आरक्षण लागू करण्याची मागणी करत धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांना बंजारा समाजाकडून निवेदन देण्यात आले. दुसरीकडे बंजारा समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या पोहरादेवी येथील महंतांनीही बंजारा समाजाच्या आमदारांना थेट इशारा दिला आहे. तसेच बंजारा आणि वंजारी समाज वेगवेगळा असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.